चाललो आहे नदीला पवाला गाईस. लाईक मस्तपैकी झणझणीत ब्लॉग होणार आहे. आता बघूया आपण तिकडच जाऊया. मस्तपैकी आमचा दादा गाडी काढत आहे. त्या गाडीला काय झालंय तुम्ही बघू शकतात गाईस.
उतर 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 का गाडीची अवस्था नको दाखवू, विचार आहे.
गाईस गाडी गाडीची अवस्था एक नंबर आहे गाईस. बघू शकतात आमच्या दादाची बगमॅन गाईस. गाईस बघू शकता वातावरण कसला भारी झालेला आहे. चला मस्तपैकी झणझणीत दिवस जाऊया आपण नदीचा व्ह्यू दाखवूया, मस्त नेरळ दाखवूया गाईस. आपला नवीन ब्लॉग सपोर्ट करा आपल्या ब्लॉगला. मस्तपैकी झणझणीत ब्लॉग होणार आहे आपला आज. बघू शकतात नेरळ
लाईन.
ट्रॅफिक किती आहे गाईस. एक गाड़ी किधर से घुसाया भाई ने, देख सकते हैं हमारा गाड़ी किधर से गया भाई. काश बाईची ओळख लय, या दादाची लय ओळख आहे गाईस. बघू शकतात आता गाडी कुठून काढली बघा, तुम्ही तरी काढू शकतात का? हे आमचा पोलीस स्टेशन,
रायडर रायडर जास्त येतो आला आपण कोणी वारा
हे नेरळ गाव आमचं गाईस. हे आहे आमचं माथेरान. ही आमची खाऊ गल्ली आता ही दिसत खाऊ गल्ली बघू शकतात गाईस. एक खाऊ गल्ली. पेट्रोल पेट्रोल टाकूया गाईस.
पेट्रोल
आमचा नवीन पेट्रोल पंप बघू शकतात, लय भारी सुंदर. मुंबईच्या दिशेने येऊ शकतात इकडं पेट्रोल टाकायला नेरळ मध्ये. पेट्रोल पंप गाईस. आता पेट्रोल टाकतोय गाईस. यो मोबाईल आहे. पेट्रोल मध्ये गाडीमध्ये पेट्रोल नाही पण टाकूया मस्त पैकी.
नको ना, मला कुठे दाखवतो मी काय तिथे.
हे पेट्रोल पंप. आता आपला पेट्रोल टाकून झालेला आहे. चला जाऊया आता तलाव पे, जाऊया तलाव उतरूया, मस्त राडा काढूया. मस्त पार्किंगला गाडी लावलेली आहे. आता एक ढेंग टाकलेला आहे गाईस.
श्रवण, तुला एक कपडा टाकू चांगला, वीसशे पाठवू. मला दोन कितीला फोन पाचशे दे मागू.
हे आमचा तलाव.
माझा मोबाईल बघ, एक मिनिट. तलाव इकडून जाऊ. घेतला तुला ब्लॉग मध्ये शंभर टक्के.
शेट आहेत
हा गेला.
गाईस, बघू शकता मंगेश शेट, आमच्या तलावचे मालक मंगेश शेट.
अरे मला लवकर. अरे मी तुला आता चार महिने ब्लॉग.
गाईस आमचा तलाव आता मस्तपैकी बनायला घेतलाय तलाव.
तलाव पालिका.
हे आमची तलाव पाडी आता बनणार आहे. गाईस हे हमारा भाई, आमचा भाऊ काय आवाज येतोय? ही चाल बघा गाईस, चाल ही चाल ही चाल ऍक्शन. हे बघू शकतात गाईस आमची पब्लिक. हे अंकल भेटे पब्लिकला इकडं. ये जा रहा है बाय, इधर देखो बाबा, इकडं बघ, एक स्माइल.
एकदा एकदा बघू का? हा, एकदा बघू.
ब्लॉक बनतोय याच्या इकडं नेरळ मध्ये. गाईस बघू शकतात
युट्यूब
आमच्या दादाची बेल, या मावशीची बेल मस्त असते. पब्लिक लय खायला आहे तिकडं. गाईस येऊ शकतात तुम्ही हनुमानच्या मंदिरच्या पाठीमागे. गाईस हे आमचं मार्केट. गाईस बघू शकता ते आमचं मार्केट. इथं दर गुरुवारी इथं मार्केट भरतो गाईस.
भाकर खाण्याची पाच मला तुम्ही पैसे.
यो रेल्वे स्टेशन, यो रिक्षा स्टँड गाईस बघू शकतात. यो रेल्वे स्टेशन, यो रिक्षा स्टँड, यो आहे आपला टॅक्सी स्टँड. इथून यायचं माथेरानला जायचं, इथून टॅक्सी भेटते आपल्याला, शेअर रिक्षा भेटते तिकडून जायला. गाईस इथून माथेरानची टॅक्सी लागते, इथून बसून जायचं
मग आपण यायचं,
आणि मग
मग सुरुवात.
रायडर बघू शकतात गाईस, रायडर यो छत्तीस रुपयाचा रायडर आहे, रायडर छत्तीस रुपयाचा रायडर, छत्तीस रुपयाचा रायडर रायडर गाईस बघ शकता आमचा दादा कसला रायडर आहे, गाय रायडर.
किती किती
अरे गाडी हव्यात उडवतो, गाडी हव्यात. ये ये चापूक झुपूक मी सा चापूक झुपूक. कालचा मस्त ब्लॉग झालेला आहे, झणझणीत झणझणीत ब्लॉग केलेला आहे गाईस. सपोर्ट करा, लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. मस्त ब्लॉग झालेला आहे, असंच बघा तुम्ही.
बघा
कमेंट दिलेलं आहे मस्तपैकी झणझणीत, शेअर करा, लाईक करा.
शेअर करा.
कडक कडक ब्लॉग येणार आहेत आता आपले. आता पावसाळा चालू झालेला आहे, आता मस्त पब्लिक कडक ब्लॉग येणार आहे आता संडेला, पुढच्या संडेला भेटूया, पुढच्या संडेला. बाय.